Belgaum येथील काडा कार्यालयामध्ये घटप्रभा प्रकल्पासंदर्भात मार्गदर्शन बैठक उत्साहात पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी काडाचे चेअरमन युवराज कदम होते. या बैठकीत घटप्रभा प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना पाण्याचा योग्य व पुरेपूर वापर कसा करता येईल याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. पाण्याचा सदुपयोग करणाऱ्या सोसायट्यांना प्रोत्साहन देण्यासाठी फंक्शनल ग्रँट अंतर्गत प्रत्येकी 1 लाख रुपये तर इन्फ्रास्ट्रक्चर ग्रँटमधून 5 सोसायट्यांना प्रत्येकी 60,000 रुपये आणि अन्य 15 सोसायट्यांना प्रत्येकी 1 लाख रुपयांचे अनुदान वितरित करण्यात आले. संबंधित सोसायट्यांचे अध्यक्ष व कार्यदर्शी यांच्या हस्ते धनादेश सुपूर्द करण्यात आले.
घटप्रभा प्रोजेक्टसाठी जे पाण्याचा उपयोग करणाऱ्या सोसायटीज आहेत त्या सोसायटीजना फंक्शनल ग्रँट म्हणून प्रत्येक सोसायटीला 1-1 लाख रुपये आणि इन्फ्रास्ट्रक्चर ग्रँट म्हणून 60-60 हजार रुपये 5 सोसायटीना दिलेले आहे आणि 1-1 लाख रुपये 15 सोसायटीजना दिलेले आहे. ह्या पाण्याचा सदुपयोग व्हावा आणि लोकांचं म्हणजे लोकांना पाण्याचा पुरेपूर वापर सुद्धा व्हावा म्हणून हे फंक्शन आज ठेवलेलं आहे. आणि या फंक्शनसाठी म्हणून आमच्या काडाचे ॲडमिनिस्ट्रेटर सतीश कुमार आणि कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटचे पुजारी साहेब यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून पाण्याचं योग्य नियोजन करून पाणी कसं वापरावं आणि पुढच्या भावी काळामध्ये ज्या सरकारच्या योजना आहेत त्या योजना व्यवस्थितरित्या कसं तुम्ही शेतकऱ्यांनी पुढे येऊन त्या उपयोगात आणाव्यात याचं मार्गदर्शन सुद्धा आमच्या काडा ॲडमिनिस्ट्रेटरने आणि कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटच्या पुजारीने केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांचं जर भलं करायचं असेल तर आज शेतकऱ्यांनी स्वतः पुढे आल्याशिवाय भलं होत नाही असं आमच्या काडा ॲडमिनिस्ट्रेटरने सांगितलेलं आहे. कारण ज्या वेळेला शेतकरी स्वतःहून पुढे येऊन योग्य पाण्याचं नियोजन करून पुढच्या लोकांना देतील त्यावेळेला सगळ्यांचं चांगलं होईल असं सांगून आज हे फंक्शन केलेलं आहे.
बघितलं की शेतकरी बरेच खुश होते. इतर शेतकऱ्यांना काय सांगाल, कारण तुमच्याकडून बऱ्याच शेतकऱ्यांना खूप अपेक्षा आहेत, खूप चांगला कार्यक्रम.
कारण आता आमच्याकडे फंड कमी आहे. आम्ही ॲडिशनल फंडसाठी आम्ही काडा ऑफिसचे डिपार्टमेंटचे लोक, ॲडमिनिस्ट्रेटर, आम्ही सगळे मिळून जादा फंड आणायचा प्रयत्न करायलो आहे. आम्ही जादा जर फंड आला तर आमच्या शेतकऱ्यांना कसं त्याचा जास्तीत जास्त लाभ होईल ह्याचा आम्ही प्रयत्न प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न सर्व ऑफिस स्टाफ आणि आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करा.
यावेळी काडा ॲडमिनिस्ट्रेटर सतीश कुमार यांनी पाण्याचा कार्यक्षम वापर, शेती उत्पादन वाढ आणि शासकीय योजनांचा प्रभावी लाभ घेण्याबाबत मार्गदर्शन केले. सहकार विभागाचे मुख्य पुजारी यांनीही शेतकऱ्यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या बैठकीला विविध सोसायट्यांचे अध्यक्ष व कार्यदर्शी मोठ्या संख्येने उपस्थित होते.